नमस्कार, मी सुहास तावडे, अंधेरीचे शिवसेनेचे माजी नगरसेवक. आज शिवसेनेचं कार्य करत असताना, सामाजिक कार्य करता करता कोरोना काळामध्ये काही लोकांचे व्यवसाय गेले. त्या व्यवसाय गेल्याच्यानंतर आम्ही एक मराठी उद्योग समाज संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आपल्या मराठी ज्यांचे व्यवसाय केले त्यांना संधी दिली. त्यामध्ये रुपेश कोलते हा आमच्या समूहामध्ये सामील झाला. आज गेले 1.5 वर्ष तो आमच्या समूहामध्ये काम करतो आहे. पण एक त्याची हुन्नर पाहिली तर खरोखरच अभिमानास्पद बाब आहे आणि मला एक अभिमान आहे की आम्ही हे आमचे सहदेव संस्था असतील, विनायक सूर्य असतील, या मंडळीने एक विचार करून पार्ल्यामध्ये बसल्या बसल्या एक ग्रुप तयार केला. त्याच्यामध्ये त्यातलं एक आम्हाला रत्न मिळालं आहे असंच म्हणेन. कारण काय, त्याची काम करण्याची पद्धत आणि डिलेवरी देणं, त्या परत ते देत असतानाही समोरच्या माणसालाही व्यवसायामध्ये कसं समाविष्ट करून घेणं आणि त्यांना जोडधंदा कसा करून द्यावा याचंही मार्गदर्शन करतो, याचंही कौतुक आहे. शिवाय तुम्ही त्याला कुठेही बोलवा, मग कोकणात असेल तरी पण ते जायचं तयारी असते. आता काय कोकणातल्या गावामध्ये पण त्यांनी सोलर लाईटीचं पण केलेलं आहे. तसंच त्याचा हा कापूरचा जो भीमसेन कापूरचा आहे, हा भीमसेन कापूरची खरी ओळख कोरोना काळामध्ये झाली लोकांना आणि त्याची आज घरोघरी त्याचा लोक वापर करत आहेत. आणि त्याचा एक व्यवसाय त्याने अशा लोकांना की ज्या मार्केटमध्ये रेट आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी भावामध्ये आज तो घरपोच डिलिव्हरी देतो. आज डोंबिवलीतून तो मला पार्ला स्टेशनला द्यायला आज आला आहे, हे कौतुक करण्याची बाब आहे. आता त्याने मला 2 तासापूर्वी फोन केला, त्याच्यानंतर तो बांद्रा, खार, सांताक्रूझला डिलिव्हरी करत करत इथपर्यंत पोहोचला. आणि डोंबिवलीवरून का प्रवास करणं म्हणजे लोकांना माहिती आहे की डोंबिवलीचा प्रवास कसा असतो, पण त्यात करूनही तो आपले वेळात वेळ काढून ॲडजस्टमेंट करतो आणि लोकांपर्यंत पोहोचतो. मग त्याच्या सोलरच्या बॅटऱ्या असतील, चार्जिंगच्या बॅटऱ्या असतील किंवा स्वामी समर्थ विश्वाच्या नावाने ज्या व्यवसाय चालू केला आहे, खरोखर स्वामीची कृपा त्याच्यावरती. आज गुरुवार पण आहे. तसंच त्याने स्वतःचं यूट्यूब चॅनल केलं आहे, त्याला मी सबस्क्राईब केलेलं आहे. आपणही केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि त्याच्या व्यवसायामध्ये आणि ज्या यूट्यूबमध्ये त्याला मी भविष्यात हार्दिक शुभेच्छा देतो की त्याची असलेली उन्नत पाहून प्रत्येकाने त्याला मी असं लोकांना आवाहन करेन की अशा तरुण मुलांना संधी द्या. आणि आज मराठी माणूस हा मुंबईमध्ये जर टिकायचा असेल, महाराष्ट्रात टिकायचा असेल, तर आपण मराठी माणसामध्ये, मराठी माणसामध्ये व्यवसाय करण्यास शिकलं पाहिजे. जसे इतर समाजाचे लोक आपल्या समाजाला वरती आणतात, तसं आपण मराठी मुलांना, कर्तबगार मुलांना, महिला असेल, पुरुष असेल, कोणी असेल, कोणी अपंग असेल, काही असेल आणि तो करत असेल, त्याला त्याच्यापर्यंत जाऊन ते घेणं करणं हे गरजेचं आहे. एवढंच सांगेन. येणारा हा श्रावण महिना आणि येणारा सणाचा मी हार्दिक शुभेच्छा देतो. ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.